भामरागड महाराष्ट्रात गडचिरोली हा एक जिल्हा आहे. या जिल्ह्यात अनेक मागासलेल्या आदिवासी जमाती आहेत. त्यांमध्ये माडिया हे सर्वात जास्त मागासलेले आहेत. ते या जिल्ह्याच्या भामरागड परिसरात राहतात. भामरागड म्हणजे जंगलांचा प्रदेश. या जंगलात बाबा आमटे वयाच्या पंधराव्या वर्षी प्रथम गेले होते. अनेक दिवस ते तेथे रानोमाळ भटकत होते. तेव्हापासून त्यांना ध्यास लागला होता की माडियामध्ये येऊन राहावे, त्यांचे दुःख, दारिद्र्य, अज्ञान नाहीसे करण्यासाठी काम करावे. बाबांचे हे स्वप्न भामरागडच्या जंगलात हेमलकसा या खेड्यात त्यांचा मुलगा डॉक्टर प्रकाश आणि त्यांचे मित्र यांनी आज साकार करून दाखवले आहे. हेमलकसा येथील प्रत्येक माणसाच्या डोक्यावर मृत्यूची तांगती तलवार सतत लटकत असते. कधी हा मृत्यू विषारी नागाच्या रूपाने पायात घुटमळत असतो, कधी अस्वलाच्या रूपाने भेडसावत असतो, तर कधी हाच मृत्यू पुराचे पाणी होऊन, तर कधी वणवा होऊन ज्वाळांच्या भिजल्या चाटत धावून येतो. पण येथील लोकांचा खरा शत्रू आहे विषारी मलेरिया. भामरागडच्या जंगलात साधा मलेरिया तर बारा महिने थैमान घालतच असतो. पण विषारी मलेरिया प्रत्यक्ष मृत्यू होऊनच वावरत असतो. या मलेरियाचे जंतू थेट मेंदूत शिरतात. पाहता पाहता माणूस बेशुद्ध होऊन खाली कोसळतो, आचके देऊ लागतो, खूप ताप येतो आणि लवकरच न उपचार झाल्यास रोगी दगावतो. पण या सर्व अडचणींवर धैर्याने मात करण्यासाठी तेथे हेमलकसा लोकबिरादरी नावाची संस्था स्थापन केली आहे. त्या संस्थेचे तरुण कार्यकर्ते शेती, शिक्षण आणि आरोग्य या तीन क्षेत्रात काम करत आहेत. या कार्यकर्त्यांपैकी कुणी प्राध्यापकी सोडून, कुणी दीड दोन हजार रुपयांच्या पगारावर लाथ मारून, तर कुणी साऱ्या मोहपाशावर पाणी सोडून येथे आले आहेत. हे तरुण सपत्नीक येथे राहत आहेत. ते शेतात राबतात, दवाखान्यात काम करतात, शाळेत शिकवतात. त्यांच्या पत्नी या कामात त्यांना साथ देतात. माडियाला ना नांगरणे ठाऊक होते, ना जमिनीची मशागत ठाऊक होती. पाऊस पडला की कोसरी, वरीसारखे बी हाताने जमिनीवर फेकायचे. उगवले ते गोळा करायचे. भाज्या तर त्याला ऐकूनच ठाऊक नव्हत्या. हेमलकसा लोकबिरादरी त्यांना आता शेती शिकवते, पालेभाज्या व फळभाज्या पिकवायचे शस्त्र शिकवते आणि बी-बियाणेही पुरवते. भाज्यांनी माडियांच्या अन्नाला चव आली आहेच, पण शिवाय मुलांच्या व मोठ्यांच्या पोषणाला तो आहार पूरक ठरला आहे. हेमलकसा येथे शाळा सुरू करायचे ठरवले तेव्हा मुले मिळण्यापासून अडचणी होत्या. कार्यकर्ते या परिसरातल्या जवळजवळ प्रत्येक गावी गेले. तेथील लोकांच्या सभा, बैठका घेतल्या. प्रत्येक कुटुंबात निदान वस्तीतून एक एक मुलगा आम्हाला द्या, आम्ही त्याची जबाबदारी घेतो असे सांगितले. आम्ही त्याला अक्षरे वाचायला शिकवू, पुस्तके वाचायला शिकवू असल्या आश्वासनांचा मोह माडियांना नाही हे कार्यकर्ते ओळखून होते. म्हणून त्यांनी लोकांना सांगितले की आम्ही त्याला जमीन कशी कसायची, बी कसे पेरायचे हे शिकवू, रोप कसे लावायचे, भाजी कशी पिकवायची हे सांगू. आम्ही तुमच्या मुलाला औषधे कसे ओळखायचे, कोणते औषध कोणत्या आजारावर द्यायचे हे शिकवू.
हा मुलगा आमच्या शाळेतून परतेल तेव्हा तो तुमच्या गावात शेती शिकवील. तुमच्या गावात छोटासा दवाखाना चालवेल. आम्ही त्याला जरुरीचे औषध देत जाऊ. या सांगण्याचा उपयोग झाला. ह्या बिरादरीने तेथे शाळा स्थापन केली आणि अनेक वस्त्या मुले शाळेत पाठवायला तयार झाल्या. येथील शाळेत मुले सकाळी वर्गात शिकतात. मग त्यांना सुतारकाम, लोहारकाम, शिंपीकाम असे पुढेही त्यांच्या जीवनात उपयोगी पडणारे धंदे शिक्षण दिले जाते. दुपारी त्यांना जेवण देण्यात येते. मग मुले शेतावर जातात. तेथे बांध घालण्यापासून शेतीची प्रत्येक गोष्ट त्यांना शिकवली जाते. लोकबिरादरीने तेथे दवाखानेही उघडले आहेत. रोग्यांवर इलाज आणि थोडेफार औषधोपचार यांचे शिक्षण देण्यास ते उपयोगी ठरले. थोड्या मोठ्या तरतरीत दोन मुलांना हे औषधोपचाराचे शिक्षण दिले जाते. आलेल्या रोग्यांच्या जखमा कशा धुवायच्या, साध्या कापडाचे बँडेज कसे बांधायचे येथपासून वेगवेगळ्या रोगांची लक्षणे काय असतात, त्यांना काय म्हणतात हेही त्यांना शिकवले जाते. कोणते उपाय घरी करता येतात, कोणते उपचार करण्यासाठी रोग्याला दवाखान्यात न्यायला हवे याची माहिती दिली जाते. काही मुले शिकून आता इतकी तयार झाली आहेत की ती ड्रेसिंग करतात, ठराविक औषधे अचूक काढून अचूक प्रमाणात देतात आणि ती कशी घ्यायची हे रोग्याला समजावून सांगतात. पूर्वी माडिया औषध घेत नसत. रोग्यांवर औषध असते हेही त्यांना ठाऊक नव्हते. कुणाला काही झाले की ते पुजाऱ्याकडे जात आणि कोंबडे, बकरे कापत. हेमलकसा येथे दवाखाना उघडल्यावर कार्यकर्ते गावोगाव फिरून लोकांना औषध घेतल्याने आजारी माणूस बरा होतो हे सांगू लागले. मग दबकत गबकत लोक येऊ लागले. पुजाऱ्यांना या कार्यकर्त्यांचा सुरुवातीला राग वाटे, कारण माडियाला लुबाडण्याचा त्यांचा मार्ग दवाखान्यामुळे बंद होणार होता. माडिया भोळाभाबडा व श्रद्धाळू असतो. ताप आला की ते पुजाऱ्याकडे जाई. मग पुजारी म्हणे, ताप उद्या जाईल, कोंबडे कापू. पाळीचा ताप असल्याने तो अचूक दुसऱ्या दिवशी जाई. कोंबडे पुजाऱ्याच्या पदरात पडे. तिसऱ्या दिवशी माडियाला ताप आला की पुजारी म्हणायचा, तू पुन्हा पाप केलेस, पुन्हा कोंबडं काप. दवाखाना, औषधोपचार यास पुजाऱ्यांचा असलेला हा विरोध जेव्हा त्यांच्याच जीवावर बेतेल तेव्हा मात्र मावळला. एका पुजाऱ्याची मुलगी विषारी मलेरियाने बेशुद्ध झाली तेव्हा त्याचा धीर सुटला. दवाखान्यात डॉक्टरांनी उपचार करून असे रोगी वाचविल्याचे त्याला ठाऊक होते. तो मुलीला दवाखान्यात घेऊन गेला. त्याची मुलगी तेथील उपचारांनी वाचली आणि तो डॉक्टरांचा भक्तच बनला. आता विषारी मलेरियाचे आचके दिसले की पुजारी रोग्याच्या नातेवाईकांना रोग्याला डॉक्टरांकडे न्यायला सांगतो. डॉक्टर प्रकाश आमटे आणि त्यांच्या पत्नी सौ. मंदा येथील दवाखान्यात काम करत आहेत. त्यांच्या हातात औषध, डोळ्यात करुणा, हृदयात प्रेम आणि निष्ठा भरून राहिली आहे. भामरागडच्या जंगलातील लोकांच्या अज्ञान व व्याधी यांच्या अंधारात त्यांनी एक उजळती पणती स्वतः जीवनाचे तेल घालवून लावली आहे.
पावसाळ्यात गळ्यापर्यंत असलेल्या नाल्यात पाण्यातून चालता चालता किंवा प्रचंड पूर आलेल्या नदीतून पोहत पोहत डॉ. प्रकाश जेव्हा रोगी तपासायला जातात तेव्हा कृतज्ञ माडियाला अश्रू आवरत नाहीत. या प्रकल्पाने माडियांच्या अनेक अंधश्रद्धा उखडून टाकल्या आहेत. कोंबडे कापल्याशिवाय विहिरीला पाणी लागत नाही अशी त्यांची खात्री होती. प्रकल्पाच्या विहिरीला कोंबडे बकरे न कापता पाणी लागलेले पाहून ते चकित झाले. ज्या घरात केळीचे झाड असते तेथील मुख्य माणूस मरतो या समजुतीमुळे संबंध माडिया मुलखात कोणी केळीचे झाड लावत नव्हते. पण प्रकल्पावर केळीची बाग लावूनही कोणी मेले नाही हे पाहून त्यांना धक्का बसला. धरती ही माता, ती नांगरणे म्हणजे तिच्या उरात फाळ खुपसणे असे त्यांना वाटत होते. म्हणून शतकानुशतके माडियांनी जमीन कधी नांगरली नव्हती. आता जमीन नांगरण्याचे शस्त्र ते प्रकल्पावर पाहत आहेत, शिकत आहेत. माडियांच्या जीवनाला अशा रीतीने नवीन आकार देण्याचे शर्थीचे प्रयत्न हेमलकसा लोकबिरादरीच्या कार्यकर्त्यांनी चालवले आहेत. त्यांच्या साहसाला सीमा नाही, त्यागाला तोड नाही आणि कष्टाला जोड नाही. काही पाश्चात्य तज्ज्ञ तिथे आले होते. तेथील काम पाहून ते थक्क झाले. म्हणाले, सेवेसाठी आलेल्या तरुणांचे असे साहस, असा त्याग आम्ही भारतात अनेक ठिकाणी पाहत आहोत. आम्ही जगभर फिरतो पण अशा दुर्गम जागी, अशा खडतर वाटेवर, अशा संकटांना तोंड देत कार्य करणारे तरुण भारतात फार मोठ्या प्रमाणात आढळतात.